लाखो नागा संन्यासी आहेत. त्या आखाड्यानं महाराष्ट्रातील संन्यासी परंपरेतले पहिले जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराजांच्या रूपानं बनवले. आणि तो पट्टाभिषेक सोहळा शुद्ध माघ पंचमी अर्थात वसंत पंचमीच्या दिवशी प्रयागमध्ये झाला. बघा, दुग्ध शर्करा योग असा आहे, वसंत पंचमीला जगद्गुरु तुकोबारायांचा जन्म आहे आणि त्याच वसंत पंचमीला स्वामी शांतिगिरी महाराजांचा जगद्गुरु पदाचा पट्टाभिषेक झाला. हा दुग्ध शर्करा योग आहे आणि म्हणून पुणे जिल्ह्यातील भक्तांची इच्छा होती, बाबाजी जगद्गुरु झाल्यानंतर पहिल्यांदाच पुणे जिल्ह्यात आले म्हणून त्यांचं स्वागत, छोटीशी मिरवणूक व्हावी म्हणून हा कार्यक्रम तुम्ही घडवला. आता आखाडा परिवार सगळं सांगायचं झालं तर खूप मोठा इतिहास आहे, इतका सांगायला वेळ नाहीये. वेळेचा अभाव तुमच्या डोक्यावरून जाईल. आम्ही तुमचं विचारतो का तुमची भावकी कशी, तुमचं लग्न कसं, काय कसं विचारतो का? मग तुम्ही आमच्या जास्त डोकं घालू नका. म्हणून मात्र या गोष्टींचं ज्ञान हिंदूंना असणं गरजेचं आहे. काय आपली परंपरा आहे. आज हिंदू धर्माचं सगळ्यात मोठं दुर्दैव काय माहितीये, आपल्याला आपल्या धर्मग्रंथांचं आणि आपल्या परंपरांचं ज्ञान नाही. हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. म्हणून ही खूप मोठी परंपरा आहे. ही परंपरा विद्यमान स्थितीमध्ये पूजनीय शांतिगिरी महाराज आहे. त्यांच्या अगोदर जनार्दन स्वामी होते, त्यांच्या अगोदर सद्गुरू नागाबाबा होते. अशी काही हजार वर्षाची परंपरा आहे. आणि ही परंपरा प्रापंचिक माणसाची नाहीये का पोरग बाप वगैरे असं, ही संन्यासाची बाल ब्रह्मचार्याची परंपरा.